नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण ताकाची कढी अगदी झटपट आणि आंबट न होता कशी बनवायची ती पाहणार आहोत. त्यासाठी आपण लागणारा मसाला बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्या प्रमाणात कोथिंबीर घालून घेऊयात. याचमध्ये आपल्याला 2 गड्डी लसूण सोलून घालून घ्यायचा आहे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालून घ्यायची. आता याची आपल्याला अशा पद्धतीने पेस्ट बनवून घ्यायची आहे. पेस्ट आपली तयार झाली आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये 2 चमचे खाण्याचं तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी तेलामध्ये आपल्याला छान तडतडून घ्यायची आहे. मोहरी तेलामध्ये छान भाजली की यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेऊयात. जिरेही आपण तेलामध्ये एकसारखे भाजून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला मगाशीची पेस्ट बनवली होती, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण, ही पेस्ट आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायची आहे. आता हा मसाला आपल्याला तेलामध्ये थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. मगाशी आपण सुरुवातीला कढीपत्ता टाकला नव्हता, कारण की कढीपत्ता तेलामध्ये टाकला तर संपूर्ण तेल कढईमध्ये न राहता बाहेर जातं, त्यामुळे आपण कढीपत्ता मसाला भाजल्यानंतरच टाकायचा, म्हणजे कढीपत्ताही छान भाजला जातो. आता यामध्ये 1 चमचा साखर घालून घेऊयात आणि हे साखर तेलामध्ये थोडा वेळ अशीच भाजून घेऊयात. साखर घातल्यामुळे कढी आंबट होत नाही. संपूर्ण साखर आपल्याला तेलामध्ये छान अशी विरघळवून घ्यायची आहे. आता हा मसाला छान भाजला गेलेला आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊयात. हळद घातल्यामुळे कढीला रंग छान येतो. आता ही हळदी आपण तेलामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊया. तेलामध्ये हळद छान भाजली तर वरून कढीला फोडणी जी दिसते ती छान दिसते. आता बघा छान असं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घालून घेऊयात. बेसन पीठ आपण सुरुवातीलाच घालणार आहोत. तेलामध्ये असं भाजलं बेसन पीठ तर कढी चवीला खूपच छान लागते. आता हे बेसन पीठ आपण मसाल्यांमध्ये एकसारखं भाजून घेऊया. अगदी थोडा वेळ आपल्याला गॅस मंद करून हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाल्याचा छान सुगंध येईल इथपर्यंत आपल्याला हा मसाला भाजायचा आहे. मसाले आपला छान असा भाजून झाला की यामध्ये आपण ज्या प्रमाणात आपल्याला कढी करायची आहे, म्हणजे 1 ग्लास 2 ग्लास, त्या प्रमाणामध्ये आपण यामध्ये ताक घालून घ्यायचं आहे. इथे बघा मी ताक यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि यामध्येच थोडा वेळ आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मसाला एकसारखा मिक्स होईल इथपर्यंतच. आता यामध्ये थोड्या प्रमाणात पाणी ॲड करून घेऊयात आणि पुन्हा एकदा ही कढी छान हलवून घेऊयात. इथे मी तुम्हाला एक टीप सांगते, कढी फुटू नये यासाठी सतत हलवायची, म्हणजे काय होतं कढी ही फुटून येत नाही आणि एकसारखी मिळून येते आणि घट्टसर कढी तयार होते. गॅस मंदच ठेवून आपल्याला या कढीला उकळी येऊन द्यायची नाहीये. अशाच पद्धतीने सतत कढी हलवत राहायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि पुन्हा ही कढी थोडा वेळ अशीच हलवत राहूया. आतल्या आत बेसन पीठ छान शिजलं जातं आणि कढीला थिकनेसपणाही छान येतो. अशी ही कढी घट्टसर तयार होते. तुम्ही बघा आता गॅस बंद करूया आणि ही कढी गरम आहे तोपर्यंत सर्व करून घेऊयात. भातासोबत कढी खायला खूपच छान लागते. तुम्हाला ही कढीची रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.